शिवजयंतीच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे टी राजासिंग, कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराची मागणी करणारे टी राजासिंग आणि औरंगजेबाची कबर पाडण्यासाठी एका पायावर मदत करायला तयार असणारे टी राजासिंग. सध्या महाराष्ट्रात आमदार t raja singh यांच्या नावाची भरपूर चर्चा आहे. आता ते महाराष्ट्रातील कोणत्या मतदारसंघाचे आमदार आहेत असा प्रश्न पडला असेल तर थांबा, कारण t raja singh महाराष्ट्राचे नाहीत तर तेलंगणाचे आमदार आहेत. पण तेलंगणाचे आमदार असणारे t raja singh Telangana कमी आणि सध्या महाराष्ट्रातच जास्त ऍक्टिव्ह आहेत. म्हणूनच नेमके हे t raja singh कोण आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. T raja singh Lodhi हे तेलंगणा राज्यातील आमदार आहेत. ते हैदराबादमधील गोशामहल विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. तेलंगणा विधानसभेचे विद्यमान आमदार असणारे राजा सिंग दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षात सामील झाले. त्याआधी ते तेलुगू देशम पक्षात काम करत होते. दोन हजार बावीस मध्ये त्यांनी इस्लामिक पैगंबर मोहम्मद यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर भाजपामधून काही काळासाठी त्यांना काढून टाकण्यात आलं होतं. मात्र पुन्हा त्यांना भाजपात स्थान मिळालं. तेलंगणाच्या राजकारणात नेहमी चर्चेत असणारे t raja singh यांचा तेलंगणाच्या राजकारणातील प्रभाव हळूहळू कमी होत होता. त्यामुळे t raja singh यांनी हिंदुत्ववादी विचारांची लाईन पकडून कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून स्वतःची ओळख तयार करण्यास सुरुवात केली असं सांगितलं जातं. माझा या जागेशी काहीही संबंध नाही. मला या ठिकाणावरून निवडणूक लढवायचीही इच्छा नाही. मी तेलंगणात आनंदी आहे. मी तीनदा आमदार झालो आहे. मला आता राजकारणात रस नाही. माझा एकमेव संकल्प आहे की भारताला हिंदू राष्ट्र बनवावे. हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी युद्ध लढायचे आहे. प्रत्येक राज्यात हिंदू वीरांची फौज तयार करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची फौज तयार करायची आहे आणि या औरंगजेबाची कबर खोदायची आहे. हाच आमचा संकल्प आहे असं वक्तव्य t raja singh यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांचा हाच संकल्प पूर्ण करण्यासाठी ते सध्या महाराष्ट्रात आले आहेत. यामुळेच ते कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराची मागणी करत असून औरंगजेबाची कबर पाडण्यासाठी एका पायावर मदत करण्यासाठी तयार आहेत असं बोललं जातंय. t raja singh यांचे हिंदुत्ववादी विचार काही कोणापासून लपून नाहीत. भिवंडीत आयोजित करण्यात आलेल्या धर्मसभेला भाजपा आमदार t raja singh उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावरून बोलताना त्यांनी एनडीएला चारशे पार जागा मिळाल्या असत्या तर भारत हिंदू राष्ट्र घोषित झालं असतं असं विधान केलं होतं. त्यानंतर ते विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत आले होते. त्यानंतर त्यांनी अनेक मुद्द्यांवर स्वतःचं मत देऊन चर्चेत राहणं मॅनेज केलं. त्यांच्या याच बेधडक वक्तव्यांमुळे त्यांना अनेक ठिकाणी कार्यक्रमांना बोलवायला सुरुवात झाली. t raja singh यांनी कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचे नाव बदलावे अशी मागणी केली होती. देवाभाऊ शिवाजी विद्यापीठाचे नाव तत्काळ छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे करा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात बदल करेल त्यांचा इतिहास बदलून टाकू, नाहीतर विद्यापीठाच्या इमारतीवर चढून मावळे नावात बदल करतील असं वक्तव्य t raja singh यांनी केलं होतं. आज महाराष्ट्रात जे सरकार बनले आहे ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्यांमुळे बनलेले आहे. सगळे नेते वेगवेगळी भाषा बोलत आहेत, नेत्यांना मारा गोळी. आता मावळ्यांचा संयम सुटत चालला आहे. एकनाथ शिंदे म्हणाले औरंगजेबाची कबर काढून टाकू. शिंदे साहेब तारीख आणि वेळ सांगा, किती मावळे पाहिजेत आणि किती जेसीबी पाहिजेत ते सांगा, पण आता भाषणबाजी नको असं t raja singh Eknath शिंदेंना उद्देशून म्हणाले होते. या वक्तव्यामधून एक प्रकारे त्यांनी औरंगजेबाची कबर पाडण्यासाठी आपण एका पायावर मदत करण्यासाठी तयार आहोत असं सूचित करण्याचा प्रयत्न केला आहे असं बोललं जातंय. दरम्यान महाराष्ट्रात द्वेष पसरवण्यासाठी बाहेरून लोकांना आणले जात आहे असं म्हणत अनेकदा विरोधक t raja singh व भाजपावर टीका देखील करतात. त्यांच्या या कट्टर हिंदुत्ववादी भूमिकेचा महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्रास झाल्याचं देखील अनेकदा पाहायला मिळतं. तर यावर तुमचे मत काय? तुम्हाला t raja singh यांच्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.